त्या उमेदवारांबद्दल तुमचं काय मत?
एकदम बामटे, सगळे चोर आहे.
महायुती सरकार म्हणते कर्जमाफी करणार आहे, मग काय म्हणणार तुम्ही त्यावर?
कोणते?
महायुती सरकार.
अरे सगळे धोतंडे हो बामट्याचे नाही.
त्यांनी वीज बिल पण माफ करताय तुम्ही जर निवडून दिलं तर.
हां. हां, मग इथून मागं काय जमलं नाही त्यांना?
पण आता त्यांनी
अहो काय कोणी काही सांगत, मी म्हणाल ना आज सगळा महाराष्ट्र मी विकत घेतो, घेईल का? आणि तसंच त्यांचं बी, त्यांचं तसंच आहे. ते आज खोटं बोला त्या आणि रेटून बोला त्या, काहीच करते नाही. आणि ज्यावेळेस आता मागे कर्जमाफी केली, लगेच त्याच्यामध्ये काहीतरी क्वेरी, आमका एकर नको, 3 लाख 2 लाखाच्या 2,01,000 रुपये एक रुपया जरी असेल तर तो कर्जमाफीत बसत नाही.
हां,
त्यांच्या घरातून द्यायचं आहे का? म्हणजे इकडं लाडक्या बहिणीला द्यायचं आणि इकडं लाडक्या दाजीकडून काढून घ्यायचं. काहीच करणार नाही कोणी.
मग तुम्ही मतदान करणार का?
नाही करणार.
कोणालाच नाही?
कोणालाच नाही.
पण मतदान हा जन्म
हा 100% 100% अधिकार आहे माझावाला तो.
अधिकार आहे.
पण चांगलं कोण आहे? नोटा आहे ना, नोटा त्याला करणार आहे मी. का 100% मतदान करणार नोटा. काय यांच्याकडून काहीच अपेक्षा नाही राहिल्या. यांनी स्वतःचे पोटं भरले फक्त.
मग तुम्ही कधी समस्या मांडायला गेलात का त्यांच्या?
काही काम पडलं ते ज्या त्यांच्याकडे काला भीक मागायला जायचे, ते भीक मागायला पाया पडायला यायला लागले.
आणि
मतदान करा, ते भीक मागू राहिले. आम्ही काला मागू त्यांच्याकडे, काला मागू?
सध्या
आम्हाला भगवंतानं दोन हात दिले.